मस्ती ना बेटा.
असं करते ती दुसरी गडी इंडा उपसाई डायरेक्ट पट्टा काढला होता तिने डायरेक्ट. आणि सकाळी हो इथं आली ती पार. हे दिसतं ना हो, आखं पाडलं गावऱ्या. प्लस याला हा गडी डाय पडला तो इथं खाली, हा असा आडवा उताना होता अख्खा आणि तो इथं चावली तिला. रविवार दादा मी आणि संतोष शेटे. संतोष शेटे तो आपल्या जायचे बाहेर आज. अजून क्लायमेटला भारी होईल रे थोड्या दिवसांनी, एक महिन्याभराने एकदम भारी होईल. हा <laughs> अच्छा याला बांधला आम्ही. दादा या सीझनला बाहेर काढू मार्केटमध्ये पण तो आज चा- चांगला पाण्यात ना तम जरा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आत्ता साधारण एक बारा वाजल्यात. आज आम्ही चाललो जरा बाहेर. आज आहे रविवार. दादा मी आणि संतोष शेटे. संतोष शेटे तो आपल्या जायचे बाहेर आज आपल्या जागेवरती. तिकडे चांगला पाऊस पडला असेल नाही का, ते कोंडेश्वर गेलो असतो रे, पण आज नेमका रविवार आहे, गर्दी असेल ते राव, नाही तर अदरवाईज आम्ही ते जाणार होतो. आपल्या जागेवर पण चांगला पाऊस बिऊस पडला ना तिकडे, चांगलं हिरवं झालं असणार आहे क्लायमेट. बस आहे सांगते, इकडून बस, इकडून बस, तिकडून बस रे, तिकडून बस. तू ना जागा शीट माग घेतले ना या आपल्या इकडे डकल बघते एका ठिकाणी बस.
दादा बरं आहे का?
दादा काय व्हायला लागले? <laughs> दादा सांग त्याला. <laughs> दादा दो टाइम खाके पिके सब रेडी. <laughs> काय खायचं तुला आज? काय खायचं?
अरे
काहीच नाही खायचं का? काय नाही? ए सांगते आपण छाव बरं.
हम्म.
चिकन अंडी खायची का? <laughs> चला आता एक वाजायला आलाय, जेवण करून जाऊ म्हणलं पुढं मग तसंच. अहो का दहा बारा किलोमीटर आहे फक्त पुढं. चला दादा शेठ, <laughs> चालता येत नाही रे डेरीमुळं. किती झाले? नव्याण्णव? अरे माझं पंच्याहत्तर आहे रे.
पंच्याहत्तर आहे ना?
हम्म कमी करा पाहिजे वेट बाई, लईच झाले आता. गाडी लावते.
अजून हिरो नाही आला अख्खं बघ, अजून जरा नाही का फुलं नाही हो व्यवस्थित. जरा कंटिन्यू पाऊस राहिला ना चालू, जुलैमध्ये जोरात फुलं माहिती सगळं. होय तर हिरवं वाळलेलंच अजून. दादा <laughs> चल दादा, पहिल्यांदा आला तू इथं?
हा हा हा.
पहिला आलता का? आलता?
नाही नाही, आता.
चल लवकर, हळूहळू चलत कवर माग. काटा आहे बरं दादा, पाय पायात घुसन. अजून क्लायमेट लय भारी होईल रे थोड्या दिवसांनी, एक महिन्याभराने एकदम भारी होईल. हा त्या डोंगर राहिले ना असे लय दुःख वाटते तिकडे खाली. कुठं ते देशमुखवाडी तिकडे गडत बिडत ना, देशमुखवाडी गडत त्या साईडला. त्या मी करंजवीरे मार्ग येत होतो ना त्या रोड सारखं त्या दामण्यावरून उंच आहे ना सारा हाईटला गाव येते, मग चारी बाजू डोंगर दिसतात. अजून एक महिना एक महिन्यानंतर इकडं लेवळा येईल, पाच सहा वेळा येणार मी. काय ते चार पाच स्पॉट फिरायसारखे स्कॅन कॅम्पिंग स्पॉट मध्ये गेलता का? इथं टेंट लावला होता आम्ही. <laughs> दोन वर्ष झाले असेल ना त्याला.
मागच्याच वर्षी,
ए मागल्या वर्षी कुठं मग दुसरं वर्ष ये.
मागच्या मागच्या. हा बरोबर.
दिवस किती लवकर येतात बघ ना राव, पटपट.
मागच्या वर्षी फक्त आपण येऊन येऊन जायचं.
हम्म अजून नाही रे, अजून फुललंच नाही चांगलं राव. अग तिकडं क्लायमेट म्हणतो या अय, डोंगराच्या वरती कसं दुःख होत्यात. आणि असे डोंगर रांग खाली अशी एकदम लय खाली जवळपास आहे ना, इथून पण आहे ना एक चाळीस किलोमीटर असेल डोंगर रांग असेल लांब. शेवट त्याचं आहे ना ते वांद्रे वांद्रे एंड. आम्ही तिथपर्यंत पण गेलेलो आहे, तिथं रोड चालू आहे आता. मग कर्जत टू ना भीमाशंकर रोड आहे. चेअर आणल्या एक तरी गोट्यात राहिली रे एक आपली मोठी, ते आणायचं विसरलो मी गोट्यातून. आणि ट्रायपॉड विसरलो राव मी. दिवसानंतर दादा मी आणि संतोष शेट फिरायला आलो आपल्या जागेवर. तर फक्त मला इथे येऊन निवांत बसू जरा एक तास दीड तास. जवळपास आम्ही इथं साडेबारा एक वाजता दरम्यान आलो होतो, आता जवळपास तीन वाजल्यात. हो इथं पण ते वांद्र्यागत लोकेशन इथं पण शंभर टक्के होऊ शकतं रे. म्हणजे तसं हायवर का स्ट्रक्चर नाही बराबर टाळा नाही दोन्ही साईडला, वरून पाणी येतं नाही का. फक्त ते वांद्र्यावानी तर केलं ना तर लय टुरिस्ट येते तिकडं. हा <laughs> इकडे लय वाईट गर्दी होईल परत मग.
बनवलंय भारी.
आणि आज लय लोक जवळ आहे ना, इथून पंचवीस तीस किलोमीटर पुढे आहे ते, पस्तीस किलोमीटर पुढे इथून. आणि मग तरी पण गर्दी होती तिकडं. मग इथं लय जवळ पडतंय असं बघितलं. चला दादा, अजून एक महिन्यानंतर खरं लोकेशन आहे भारी वाटेल.
आता या टायमिंगला जवळपास तीन वाजलेत ना, पोरांना फोन केला आपल्या घरी देऊला आहे ना, लय गरम होते वाईट. इथं अजिबात गरम नाही होत, एकदम निवांत आहे, थंड आहे उलट इथं आत्ता क्लायमेट. चल दादा, पावायचं नाही तुला का रे?
पाऊस येत नाही मग. ए, ए, ए,
कुठं चालला दादा? कुठं चालला? कसा याला मानला आम्ही दादा या सीझनला बाहेर काढू मार्केटमध्ये पण तो आज चा- चांगला पाण्यात ना तम जरा. फक्त आपल्याला दोन जोड घरी फिरा आता, दोन जोड घेऊन जा लागन, अंगातलं एक आणि अजून एक. हा टावेल बिवेल सगळं लागणार बरं का, कधी पण काही होऊ शकतं पावसाळ्यात. चला चाललोय आम्ही घरी आता. जवळपास तीन वाजले इथं, बाराशे वेळ बसलो आम्ही इथं. लय भारी वाटलं इकडं. बाबळींची शेती केली आम्ही. सावका बरं काटा बिटा आता इथं पायात खाली पडले बाबळीचे सगळे इथं. बाबळींच्या व्यतिरिक्त काही येतं का नाही कळा नाही इथं. बांबू लावा पाहिजे रे थोडा, बांबू सर्च करता. बांबू जपले ना, बांबूचे पिकले ना साईड साईडने बाउंड्री ना बांबू लावून घेऊ. त्याच्या आधी लेवल करायला लागेल ना अख्खं प्लॉट, त्याशिवाय प्लॅन नाही करता येणार.
मका पेरली का डुकली
पिरले असेल त्यांनी.
टोकलेली.
अरे चल
कुठून जायचं?
तू म्हणशील देऊन.
ए, अरे कुठून जायचं?
कळी ना गोडणी ना अख्खं इकडे चालती, मोकळा सुटलो होतो अख्खं. तिला नवीन कडी आणली आम्ही आता जाऊन. येताना मी कडी आणली हिला असे लॉक आहे ना, या अशी कडी आणलीत. लय त्रास करते ती. दुसरी कडी इंडा उपसाई डायरेक्ट पट्टा काढला होता तिने डायरेक्ट. आणि सकाळी हो इथं आली ती पार. हे दिसतं ना हो, अख्खं पाडलं गावऱ्या. प्लस याला हा गडी डाय पडला तो इथं खाली, हा असा आडवा उताना होता अख्खा, आणि तो इथं चावली तिला. रक्त दात दिसतात का? रक्त काढलं याचं डायरेक्ट. यालाच लय खुमखुम येते बशी जाते. आणि नशीब याला लय मारलं नाही कुठं लात बीत. त्याला सवय फक्त चावायची. आता तिचा घामच काढायचा, तिला न्यायची बाहेर. चल रे त्या लगाम घे. चला तिला हिंद केसरी जरा गाळ बघा नाही, गाळात पळवायची तिला. काय खाऊन खाऊन चांगला सांड झालाय.
चला ना.
चल चल चल,
तो प्रमुख दरवाजा खोला बाहेरून कडी त्याला.
बाहेरून कडे कोण लावली होता. लावून चल.
मातीत नाही, मातीत चांगली गाळ पाहिन तिला चांगली ना, पळवाय पाहिजे जरा तिला. शी अंगातली रग निघली ना मग शांत राहीन ती. ती आता नुसतं खाऊन एका जागी बसलंय, पक्का सांड झालाय तो. जरा माती नाही तिकडं, माती गाळात नाही, गाळात.
चल बेटा, मस्ती ना बेटा.
आता चांगली रग जिरवायची ती.
ते राडा बेटा.
आता तिला डाय दीड दोन किलोमीटर चालवायची डाय चहा प्यायला. ते आलो चला आम्ही डाय हॉटेलवर. <laughs> आता गोडी चालूच नाही ना, कसं वाटेल तिला
नाही काहीतरी.
असं.
अरे अशी रील्स
<laughs> एवढ्या स्पीड मध्ये नाही दिला घरी आता मग गामीन चांगला दिला. पण त्या मागे माग गाडी थांबवा ना, आपल्याला टाकीन ती शाने वा अशी चालू पाहिजे गोड कंटिन्यू. अय बाई थांब थांब, पुढं चला आपला कसरन त्या डांबरीवर इकडून चाललाय गोट्यावर, इथून जाता येत नाही, इथून चिखल आहे. आम्ही चाललोय पुढून मग रोडनी, मेन रोडनी.
राडा करत होतो गोट्यात लक्ष्मी, पाय बांधून टाकलेत आता आम्ही. नितीन शेट जरा तिला खायला टाकते ते.